ज्याचं विशाल काळीज आहे, प्रेम विशाल आहे, भक्ती श्रद्धा ज्याची दृढ आहे, असा तो विशाल. गायत्री मंत्राने जसं जीवनाचं सार्थक होतं, तसं गायत्री स्वतः जिथं जाईल तिथं तिच्या गोड आवाजानं तिथलं वातावरण शुद्ध होतं, प्रसन्न होतं.
क्या बात है.
अशी अशी सुंदर जोडी
वा.
आणि त्या जोडीकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. तुम्हा सर्वांचं एकदा हार्दिक सहर्ष स्वागत, तुम्हाला धन्यवाद. हॅलो. जे संसार प्रपंचामध्ये असावं लागतं, जे मिळावं लागतं, ते या जोडीला आता मिळत मिळू मिळत मिळू लागले आणि इथून पुढे त्यांची अशीच भरभराटी व्हावी म्हणून देवाच्या चरणी मी प्रार्थना करतो. झालं सार्थक जीवनाचं, जीवनाचं झालं सोनं, झालं सार्थक जीवनाचं, जीवनाचं झालं सोनं. ह्या गायत्रीला खंडोबान दिल वरदान, दिल आवाजाची देण. या गायत्रीला येडाईला दिल वरदान, दिल आवाजाची देण.
दिल वरदान दिल आवाजाची देण, दिल वरदान दिल आवाजाची देण.
या गायत्रीला खंडोबान दिल वरदान, दिले आवाजाची देण. या गायत्रीला येडाईला दिल वरदान, दिले आवाजाची देण.
दिल वरदान दिल आवाजाची देण, दिल वरदान दिल आवाजाची देण, दिल वरदान दिल आवाजाची देण.
हृदयात भक्ती होती मस्तक ठेवलं पायी, हृदयात भक्ती होती मस्तक ठेवलं पायी. दोघांचंही मन निर्मळ आहे, अंतःकरण शुद्ध आहे आणि म्हणून देवानं अजून फार मोठे दिवस त्यांना पाहायला मिळणार आहे त्यात भगवंताच्या आशीर्वादानं. हृदयात भक्ती होती मस्तक ठेवलं पायी, मल्हार येडाईमुळे मिळालं सर्व काही.
मल्हार येडाईमुळे मिळालं सर्व काही, मल्हार येडाईमुळे मिळालं सर्व काही.
गायलं देवाचं गुणगान, चरणी मिळालं ते स्थान. गायलं देवाचं गुणगान, चरणी मिळालं ते स्थान. या गायत्रीला मल्हारीनं दिलं वरदान दिली आवाजाची देण, दिलं वरदान दिली आवाजाची देण, दिलं वरदान दिली आवाजाची देण.
दिल वरदान दिली आवाजाची देण, दिल वरदान दिली आवाजाची देण, दिल वरदान दिली आवाजाची देण.
वा महाराष्ट्रात नाव एवढं होईल नव्हतं काही ठाव, महाराष्ट्रात एवढं नाव होईल नव्हतं काही ठाव. महाराष्ट्रात एवढं नाव होईल त्यांना याची कल्पना सुद्धा नव्हती, पण काही आशीर्वाद पाठीशी असावे लागतात.
नव्हती.
आमचा आशीर्वाद त्या जोडीला आहेच, पण आमचे नंदू नेटके यांचा सुद्धा हा
वा वा. संजू दादा बंधू आहेत
संजू दादा शेलार आणि यांचा पहिल्यापासून आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहे.
वा, क्या बात है.
गुरुचं स्थान सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे आणि असाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा.
वा.
महाराष्ट्रात एवढं होईल नाव नव्हतं काही ठाव, या खंडोबाची माव येडाईन घेतली धाव,
आईला घेतली धाव, येडाईला घेतली धाव,
या खंडोबाची माव येडाईन घेतली धाव,
घेतली धाव, येडाईला घेतली धाव.
कुलदेवताच्या चरणी. हा, आणि नंदू नेटके यांची मुलगी खऱ्या अर्थानं गायत्रीच्या पावलावरती पाऊल ठेवून चाललेली आहे आणि तिच्याबरोबर तिचं सुद्धा नाव शेवटाला कडाला गेल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या कुळाचाही उद्धार ती केल्याशिवाय राहणार नाही, असा गोड आवाज तिला देवाने दिलाय.
सृष्टी, क्या बात है. सृष्टी नेटके.
कुलदेवतेच्या चरणी गायत्री काय म्हणते, विशाल काय म्हणत आहे?
काय काय
कुलदेवतेच्या चरणी वाहतो मी पंचप्राण, ह्या कुलदेवतेच्या चरणी वाहतो आम्ही पंचप्राण, त्या गायत्रीला येडाईन दिल वरदान दिली आवाजाची देण, दिल वरदान दिली आवाजाची देण, दिल वरदान दिली आवाजाची देण.
दिल वरदान दिले आवाजाची देण, दिल वरदान दिले आवाजाची देण, दिल वरदान दिले आवाजाची देण.
कान्हा मला केलं खुळ गवळणीन माझ्या, कान्हा मला केलं खुळ गवळणीन माझ्या. अतिशय उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम लावली, फुल सुंदर, तुम्हालाही धन्यवाद. आणि आमचे ढोलकी मास्टर त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर. कान्हा मला केलं खुळ ह्या गवळणीन माझ्या, ट्रेडिंगला आल्यावर झाला गाजा वाजा,
ट्रेडिंगला आल्यावर झाला गाजा वाजा, ट्रेडिंगला आल्यावर झाला गाजा वाजा.
कान्हा मला केलं खुळ, कारण ही गवळण आणि गायत्रीला माहीतही नसताना त्यांच्या मनी ध्यानी नाही, आमच्या मनी ध्यानी नाही. माझा मुलगा प्रमोद त्यांनी सांगितलं, दादा गायत्रीच्या आवाजात एक दोन गाणे करूयात. आणि त्या दिवशी आम्ही पुण्यामध्ये जाणार, तर आदल्या दिवशी म्हणजे रात्री तिला फोन केला आणि सकाळच्या बारी ती आमच्या बरोबर आली. आल्याच्या नंतर तिचा सुद्धा आवाज बसलेला होता आणि एवढं असताना सुद्धा सहजासहजी आपलं गायलं, वाटत नव्हतं एवढं गवळण स्पीडलाच पळण म्हणून. आणि म्हणून तो उचित काळ आला आणि तिथून पुढं ज्या गवळी एका पाठोपाठ निघू लागल्या. म्हणून गायत्रीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काना मला केलं खुळ ह्या गवळणीन माझ्या, ट्रेनिंगला आल्यावरती झाला गाजा वाजा. गायत्री गाते छान विलास लिहितो या गाणं, गायत्री गाते छान लिहितो विलास हे गाणं. या गायत्रीला या खंडोबान दिलं वरदान, दिली आवाजाची देण. गायत्रीला येडाईला दिलं वरदान, दिली आवाजाची देण.
दिलं वरदान दिली आवाजाची देण, दिलं वरदान दिली आवाजाची देण.
झालं सार्थक जीवनाचं. ओ मल्हारी मल्हारी मार्तंडा येडाई येडाई माऊली. झालं सार्थक जीवनाचं, जीवनाचं केलं सोनं. झालं सार्थक जीवनाचं, जीवनाचं झालं सोनं. गायत्रीला येडाईला दिलं वरदान, दिली आवाजाची देण. गायत्रीला खंडोबान दिलं वरदान, दिली आवाजाची देण.
दिलं वरदान दिली आवाजाची.
येळकोट येळकोट.